नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. बांधवांनो, मनरेगा अंतर्गत विहीर योजना ही ह्या योजनेसाठी अर्ज करणं चालू आहे. बांधवांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला पाच लाखापर्यंत आपल्या नवीन विहिरी बा- विहिरीच्या बांधकामासाठी आपल्याला अनुदान मिळतं. बांधवांनो, या योजनेअंतर्गत आपल्याला एक जॉब कार्डची गरज असणार आहे, आधार कार्डची गरज असणार आहे आणि आटाची गरज असणार आहे. अशा तीन कागदपत्राची आपला आपल्याला या योजनेचा अर्ज भरताना कागदपत्रे सोबत लागणार आहेत. आणि या योजनेअंतर्गत आपल्याला विहीरच्या नवीन बांधकामासाठी पाच लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.